सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तुम्हाला मी देवीची पूजा या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार. आज आपण जरा थोडासा वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण देवीची पूजा तर आपण पाहतोच रोज, पण देवीच्या पाठीमागं जी स्वच्छता असते आपली, त्या स्वच्छतेची एक मी व्हिडिओ बनवला आहे. आज मंदिरातले मी दिवे घेतलेत स्वच्छ करण्यासाठी आणि इत ए इतके दिवे तेलकट झाले होते. नवरात्र संपलं, नवरात्रात कसं लोकांनी तेल ही करू, कोणी दिव्यातच तेल घालतं. आपण भरणी शेजारी ठेवली होती तेलासाठी एक सेपरेट, पण भरणीत कोण तेल ओतत नव्हतं, दिव्यातच प्रत्येकजण तेल ओतायचा. त्याच्यामुळं दिवे देवाचे दिवे तेलकट झाल्यात आणि ते असं साबण लावून पण घासून काय निघणार नव्हते. त्याच्यामुळं मी काय केले, चूल पेटवली आणि त्याच्यावरती पाणी गरम करायसाठी ठेवले. पाण्यात दिवे टाकून त्याच्यात लिंब एक सात आठ लिंब कापलेत, चिंच टाकली, थोडा निरमा टाकला आणि मीठ टाकलं आणि ते पाणी चांगलं उकळून घेतले आणि नंतर मी हे दिवे घासायला घेतल्यात. निरम्यामुळं तेलकट जो पणा असतो ते दिव्यांवरचा पूर्ण कमी झाला. मी दिव्यांना पितांबरी ही पितांबरीचा किंवा बाकी कशाचाच वापर करणार नाही आहे. फक्त जे लिंबू आणि चिंच टाकली, त्याच्यात निरमा पावडर टाकला, रिन निरमा पावडर आणि मीठ, आणि ते उकळले पाणी, त्याच्यामुळंच दिवे बरेच साफ झाल्यात. आणि फक्त मी मातीची अशी रेती घेतलेली आणि त्या रेतीने जे तेलकट दिवे झाले होते ते तेलकटपणा निघायला मदत होती. मग आधी असं रफ घासून घेतले आणि नंतर घासणीला थोडी साबण लावून जे बाकीचं कुठं निघालं नाही आहे तिथं घासून घेती दिवे. असं आपण दिवे डायरेक्टली स्वच्छ करायला घेतले साबण किंवा पितांबरीने तर लवकर स्वच्छ होत नाहीत, पण गरम पाण्यात जर थोडे उकळून घेतले ना तर गरम पाण्यामुळं त्याच्यातला तेलकटपणा पूर्ण निघून जातो आणि त्यात थोडा निरमा पावडर टाकला की ते पूर्ण दिवे स्वच्छ होतात. त्याच्यामुळं मी दिवे आधी गरम पाण्यात चांगले उकळून घेतले तर आणि पाणी थंड झाल्यानंतर बघा किती स्वच्छ झाले, तुम्ही बघू शकता. असेच पूर्ण मी दिवे घासून घेणार आहे. आणि ते दिव्याखाली आपण एक डिश वापरतो तेलासाठी, ती पण एक खूप खराब झाली होती, ती पण घासून घेणार आहे. माझं एक मत असं आहे की आपण कुठल्या पण मंदिरात जातो, तिथं दानधर्म करतो, पैसे काय दान करतो, त्याच्यापेक्षा तुम्ही मंदिराची स्वच्छता राहील याची जर दक्षता घेतली तर ती पण एक भक्तीच होईल आपली. कारण प्रत्येकजण लांब राहतो आणि प्रत्येकाने यायचं देवासमोर जर असा फुलं, हार, कुठं नैवेद्य, पीस, साड्या अशा पसरलेल्या असतील तर ते मंदिरात आल्यावर आपल्याला प्रसन्न वाटत नाही आहे. त्याच्यामुळं मंदिराची स्वच्छता पण तेवढी गरजेची आहे. स्वच् मंदिराची स्वच्छता करणे हे पण एक भक्तीच आहे, ते पण एक पुण्याचंच काम आहे. त्याच्यामुळं ज्यांना शक्य होईल त्यांनी ज्यां जो व्यक्ती मंदिराच्या जवळ राहिला असेल त्या व्यक्तीने त्यांच्या जवळच्या मंदिरात तुम्ही काय असं दानधर्म कुठं जाऊन नाही केला तरी चालेल, पण त्या मंदिराची स्वच्छता कशी राहील जेणेकरून घाण दिसणार नाही याची जरी तुम्ही काळजी घेतली तरी तुमची खूप मोठी भक्ती होईल मला वाटतं. आणि तुम्हाला देव नक्कीच काही ना काही फळ देणारच आहे तुमच्या कष्टाला. त्याच्यामुळं मी आवर्जून एक आज व्हिडिओ बनवलेला आहे. म्हटलं आज आपण देवीच्या पूजेचा तर रोजच व्हिडिओ बनवतो, देवीला साडी नस नेसवलेला. आज जरा थोडासा
मंदिरातील इतर स्वच्छता.
त्याचा पण एखादा व्हिडिओ पाहू आपण, मंदिराची स्वच्छता, बाकी स्वच्छता, त्याचा पण मी व्हिडिओ म्हटलं आज बनवावा, म्हणून त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर याच्याबद्दल तुमचं कुणाचं काय मत आहे त्यांनी जरूर मला कमेंटमध्ये सांगावं की काय योग्य आहे, की मंदिराची स्वच्छता योग्य आहे की दानधर्म करून जास्त पुण्य आहे. तुमचं काय मत आहे? मला तर असं वाटतं दानधर्म करण्यापेक्षा जर तुम्ही कुठल्या मंदिरात गेला असाल आणि तिथल्या मंदिराची स्वच्छता कशी राहील याची जर काळजी घेत असाल ना तर तेच जास्त पुण्य असेल मला असं वाटतं. असो, आता प्रत्येकाचं मत वेगवेगळं असेल. तर मी आता मंदिर स्वच्छ करायला घेतले, मंदिरात पाणी टाकून घेतले, थोडा निरमाही टाकला आहे आणि थोडंसं घासून वगैरे घेऊन पाणी टाकून मंदिर पण असं स्वच्छ करून घेते. एका महिन्यातून किंवा दीड दोन महिन्यातून मला जसा वेळ मिळेल किंवा मंदिर ज्याप्रमाणे घाण होईल, एखाद्या वेळेस लवकर घाण झालं तर मी आधीमध्ये पण स्वच्छ करत असते. तसं काय नाही आहे की महिन्याने किंवा दोन महिन्यांनी, पंधरा दिवसांनी स्वच्छ करायचं असं काहीच नसतं. माझं मन जेव्हा म्हणेल तेव्हा मी स्वच्छ करत असते.